नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे सरस्वती किचनमध्ये. आज आपण सांडगे बनवणार आहोत. उन्हाळी वाळवणातला सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ, कारण कोणी कोणी तर यापासूनच उन्हाळी वाळवण्याची सुरुवात करतात. आता इथे मी सगळ्यात अगोदर मुगाची डाळ घेतली आहे पाववाटी. त्यानंतर त्यामध्ये मी तेवढीच चणा डाळ घातली आणि दोन चमचे उडदाची डाळ घातलेली, कारण ती खूप चिकट असते. आता याला आपल्याला छान स्वच्छपैकी तीन वेळ धुवून घ्यायचं आहे आणि पाणी निथळ झाल्याच्यानंतर त्यात आपल्याला पाणी घालून त्याला तीन ते चार तास मुरत घालायचं आहे. आता जेव्हा तुम्ही सांडगे घालता हवं तर रात्री पण भिजवून ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. रात्री झोपता झोपता उशिरा डाळ भिजू घातली आणि सकाळी लगेच करायला घेतली तरी पुरतं, किंवा मग सकाळी उठल्या उठल्या घेतलं आणि अकरा बारा वाजेपर्यंत छान मुरला जातं. अकरापर्यंत तुम्ही सांडगे टाकू शकता. आता यामध्ये आपल्याला मसाला घालायचा आहे डाळ वाटताना. आता डाळ वाटताना तुम्ही वरवंट्यावर खलबत्त्यात त्यात पण ठेचू शकता, पण सध्याला माझं बाळ फार लहान असल्यामुळं कसं मला तेवढं सगळ्या गोष्टी करणं होत नाही आहे आणि मागच्या वर्षीचे पण खूप उरले असल्यामुळे मी थोडंसंच घेतलं. आता इथे मी मसाल्यासाठी हिरवी मिरची, जिरं, थोडंसं लसण, मेथीदाणा आणि कोथ मूठभर कोथिंबीर घातलेली आहे. यात आपल्याला जी भिजवलेली डाळ आहे ती घालायची आहे आणि छानपैकी दरदरं पिसून घ्यायचं. दरदरं म्हटलं तरी थोडंसं कोर्सपेक्षा पण कमी, कारण ते कणं दिस दिसायला हवेत अशा पद्धतीने असं जाडसर वाटून घेतलं की ते व्यवस्थित होतं. पण इथे काय झालं, माझ्याकडून पीठ थोडंसं पातळ झालं, बट ठीक आहे, मला फक्त एक नवाळी पा वाळवण्याचा पदार्थ म्हणून हवा होता, कारण कसं आहे मागच्या वर्षी ते तर ऑलरेडी होतेच, पण यावर्षी बाळ फार लहान असल्यामुळे हे सगळं करणं पण पॉसिबल नाही. पण देवाला नैवेद्याला किंवा एक नवाळी म्हणून गोष्ट लागतं म्हणून ते मी बनवलेलं आहे. आता सगळ्यात अगोदर आपण या मिश्रणामध्ये मीठ घालूया, थोडंसं लाल तिखट घालूया, थोडीशी हळद टाकलेली आहे इथे मी. तुम्ही इथे जिऱ्याची पावडरसुद्धा टाकू शकता आणि धण्याची पावडरसुद्धा टाकू शकता, पण इथे मी ऑलरेडी जिरं सुरुवातीला वापरलं म्हणून मी टाकलेलं नाही आहे. कुणी कुणी क धणेसुद्धा क्रश करून टाकतात. आता इथे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याला छानपैकी मिक्स केलं म्हणजे आपले सांडगे घालायला तयार आहेत. आता इथे मी तुम्ही पन्नीवर घालू शकता, कपड्यावर घालू शकता. तर मी एक ताट घेतलेलं, ताटात पन्नी ठेवलेली आहे. एका वाटीत थोडंसं पाणी घेतलेलं म्हणजे ते हाताला चिटकलं नाही पाहिजे. पाण्यात हात बुडवून आपल्याला तो गोळा घ्यायचा आणि सगळीकडे टाकायचा आहे. आता हे पण पाण्यात का बुडवते आहे, तर तसं तर तुम्ही जाड असेल तर काही बुडवायची गरज नाही म्हणा. माझं मिश्रण थोडंसं पातळ झालेलं त्याच्यामुळे मला बुडवणं भागच आहे. ते बघा तो कसं मध्ये मध्ये करतोय, तो टिकूच नाही शकत. त्याला खूप इंटरेस्ट येतो काहीतरी नवीन बनवायचं असलं की मम्मा काय बनवतीये असं आई म्हणतो तो. पण त्याला खूप इंटरेस्ट असतो की हां तिने काय बनवलं, मग मी तिची हेल्प करू का.
आणि त्या हेल्पच्या चक्करमध्ये माझं एक पण काम होत नाही, ते सगळी कामं बाजूला राहतात आणि त्याच्याच पाठीमागे फिरावं लागतं, कारण सध्याला तो फार पळायला लागलेला आहे. तर आता इथे पाहू शकता आपले मस्तपैकी सांडगे बनलेले आहे. इथे मी थोडेसे मोठे मोठे टाकले, कारण वाळल्याच्या नंतर काय होतील ते चपटेच होणार आहेत, कारण हे मिश्रण पातळ झालेलं आहे. घट्ट असेल तर काय होतं, शेप सोडत नाही, त्याच शेपमध्ये राहतात ते. आता इथे आपण याला वा वाळायला ठेवूया उन्हामध्ये. फार कडक ऊन आहे म्हणून मी ते शूट नाही केलं. आता इथे पाहू शकता मस्तपैकी आपले सांडगे तयार झालेले आहेत, एकदम खरपूस असे आहे, कडक वाळलेले आहेत. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करून सांगा तुम्हाला आणखी काय पाहायला आवडेल. धन्यवाद.